हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून गव्हाच्या शंकरपाळ्या. तर गव्हाच्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी मी एक वाटीचं मेजरमेंट घेणार आहे आणि त्याच वाटीने आपण सर्व साहित्य इथे घेणार आहोत. तर एका छोट्या वाटीमध्ये मी घेतलेलं आहे एक वाटी दूध आणि दूध पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्याच वाटीने मी घेतलेले आहे एक वाटी साखर आणि साखर आता आपण दुधात टाकूया, जेणेकरून आपली साखर व्यवस्थित विरघळेल. दोन मिनटं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मेजरमेंटने मी घेतलेलं आहे एक वाटी गावरान तूप. तुम्ही पाहिजे तर इथं तेलही वापरू शकता किंवा डालडा तूपही वापरू शकता. मी ते एक वाटी गावरान तूप टाकलेलं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपण व्यवस्थित याला हलवून घेऊया. त्यानंतर गॅस बंद करून आपण हे दूध जे आहे ते आपण थंड करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे आणि आपलं दूधही इथे थंड झालेलं आहे. त्यानंतर हळूहळू जेवढं त्या दुधामध्ये बसेल तेवढं गव्हाचं पीठ आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ आपण इथं मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त घट्टही नाही मळायचं आहे आणि जास्त पातळही नाही मळायचं, व्यवस्थित आपण पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच पिठाची आपण आता च लाटून घेणार आहोत. जी पोळी आपण लाटणार आहोत ती जास्त आपल्याला पातळ नाही लाटायची, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आता शंकरपाळ्याच्या साच्यानी आपण शंकरपाळ्याला व्यवस्थित असा शेप देऊया. आता आपण व्यवस्थित दोन्ही बाजूने शंकरपाळ्याला व्यवस्थित साच्याने कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या साच्याने एकदम व्यवस्थित असा शंकरपाळ्याला शेप येतो. अगर तुम तुमच्याकडं जर शंकरपाळ्याचा जर साचा नसेल तर तुम्ही चाकूनेही हे शंकरपाळ्या कट करू शकता. खूप व्यवस्थित आणि एक समान आपण इथे शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता त्याला आपण ज्या चिटकलेल्या ज्या शंकरपाळ्या आहेत एकमेकांना त्या आपण वेगळ्या करून घेऊया, जेणेकरून आपल्याला तळताना काही त्रास होणार नाही. आता शंकरपाळ्या व्यवस्थित आपण वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या शंकरपाळ्या खायलाही खूप छान लागतात आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या असल्यामुळे त्या खूप हेल्दी आहेत. तुम्ही हे तुमच्या लहान मुलांनासुद्धा खायला देऊ शकता. आता व्यवस्थित आपण एक एक शंकरपाळी इथे वेगळी करून घेतलेली आहे. गावरान तुपामुळे आणि जे दूध आपण यामध्ये टाकलेलं आहे त्याने आपल्या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होतात. तोंडात टाकले की एकदम तोंडामध्ये विरघळतात. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आता आपल्या इथे शंकरपाळ्या वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत.
तुम्ही बघू शकता खूप छान अशा सुटसुटीत शंकरपाळ्या आपण इथे करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक शंकरपाळी बनवल्यानंतर अशा तीन ते चार आपण शंकरपाळ्या इथे लाटून घेतलेल्या आहेत आणि शंकरपाळ्याच्या साच्याने आपण त्याला शेप दिलेला आहे. अगदी एक समान या साचेने शंकरपाळ्या बनल्या जातात. तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्या सगळ्या शंकरपाळ्या आता इथे तयार झालेल्या आहेत. आता आपण या शंकरपाळ्या आता तळून घेणार आहोत. शंकरपाळ्या तळण्यासाठी तुम्ही इथे तूप वापरू शकता किंवा तेलही इथे वापरू शकता. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे शंकरपाळ्या तळण्यासाठी. आता आपण इथे थोड्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्याला खूप छान असा रंग आलेला आहे आणि खुसखुशीत दे झालेले आहेत. तुम्हाला मी हातावर तोडून दाखवते. अशा एकदम सॉफ्ट अशा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. हातामध्ये दाबलं की लगेच तुटत आहे. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.